पैठण शहरालगत असलेल्या पाटेगाव पुलाखाली गोदावरी नदी काठावर अनोळखी इसमाचा हातपाय बांधलेल्या अवस्थेत गोणीत मृतदेह आढळून आल्यानं मोठी खळबळ उडाली. सदर घटना मयत इसमाचा खून करून पुरावा नष्ट करण्याच्या हेतूनं गोणीत भरून आणून टाकला असावा असा पैठण पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे.
मयत हा अंदाजे 25 वर्षाचा असून अंगावर काळ्या रंगाचं जॅकेट, काळा रंग असलेली पॅन्ट, उजव्या कानामध्ये सोनेरी रंगाची बाळी, गळ्यामध्ये काळे मणी असलेली माळ अशा वर्णनाचा तरुणाचा मृतदेह मिळून आलाय. कुणाच्या ओळखीचा असेल तर पैठण पोलीस ठाण्याशी संपर्क करावा असं आवाहन पैठण पोलीस निरीक्षक गोमारे यांनी केलंय. घटनेची खबर मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, पोलीस निरीक्षक महादेव गोमारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक CP Pawar, उपनिरीक्षक प्रमोद यादव, सहाय्यक फौजदार सुधीर ओव्हळ, पोलीस हवालदार नरेंद्र अंधारे, मुजू पठाण, भाऊसाहेब तांबे या पोलीस पथकानं शासकीय पंचाच्या उपस्थितीत सदरील अनोळखी व्यक्तीचे मृतदेह पाहणी करून त्या व्यक्तीचा खून पूर्ववैमनस्यातून करून सदरील मृतदेह पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने आणून टाकला असावा असा पैठण पोलिसांचा अंदाज आहे. या घटनेची पैठण पोलीस ठाण्यात नोंद घेण्यात आली आहे. या घटनेसंदर्भात तातडीने तपास सुरू केला आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan.
नमस्कार, मी महादेव गोमारे, पोलीस निरीक्षक पैठण. आज सकाळी दिनांक 15/12/2025 रोजी पाटेगाव पूल पैठणपासून 2 किलोमीटर अंतरावर पैठण ते शेवगाव जाणाऱ्या रस्त्यावर पैठण पाटेगाव पुलाच्या खाली गोदावरी नदीमध्ये एक पोत्यामध्ये एक अनोळखी प्रेत मिळालेला आहे. त्या पुरुष जातीचं प्रेत आहे. त्याचं वय अंदाजे 25 ते 30 आहे. त्याला दोरीनं गळा आवळलेला आहे, पाठीमागं हात बांधलेत, पाय बांधलेला आहे आणि हे या <clears throat> प्रेतावर जखमेचं इतर वर्णन मारांच्या खुणा नाहीत, परंतु त्याच्या उजव्या कानामध्ये बाळी, हातामध्ये अंगठी आहे जे कॉपरची आहे. साधारणतः याचं वर्णन काळा सावळा आहे आणि अंगावर जॅकेट आहे, खाली काळी पॅन्ट आहे. जॅकेट हे काळ्या कलरचंच आहे. जर कोणाला याबद्दल काही माहिती असेल तर पैठण पोलिसांना संपर्क करा. तसेच पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण येथे संपर्क नियंत्रण कक्षामध्ये संपर्क करा. स्थानिक गुन्हे शाखेचे PI Rajput साहेब यांचा संपर्क करा. माझ्याशी संपर्क करा व माझा मोबाईल नंबर आहे 9049980755. धन्यवाद.